आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस कराय व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून रहा बोला धनेश्वर लाही न्यूज सोबत मी बी एम गुरु आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक घडामोडी उजळण्या आला सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिला संकटे क्षमली पाहून मराठी पाणा लाख संकटे क्षमली पाहून मराठी पाणा एक नवा महाराष्ट्र नाशिक मध्ये आल्यानंतर एक मनामध्ये एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा येते इथं बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर आहे साडेतीन शक्तीपीठापैकी सप्तशृंगी माता आहे आणि काळाराम मंदिरात राम आणि सीतामाई आहे आणि म्हणून अशा या पवित्र भूमीमध्ये तुम्ही राहताय तुम्ही भाग्यवान आहात आणि मी देखील आज इथं आलोय मी देखील भाग्यवान आहे नाशिक हे भक्तीचं गाव मानलं जातं भक्तांचं ठिकाण मानलं जात आणि मी देखील आपल्या परप्रमाणेच नाशिकचा भक्त झालोय या पवित्र भूमीचा भक्त झालो आज ही जाहीर सभा होती है, परंतु हे नाशिक हे उत्तर महाराष्ट्राचं मुख्य स्थान आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आपला फक्त गुलाल उजळायला नाही तर या संपूर्ण मतदार राजाचे आभार मानायला मी या ठिकाणी आलोय तुम्हाला धन्यवाद द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे से ही थरब रहा है अब की